दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या IPL 2025च्या 29व्या सामन्यात एक अनोखी घटना घडली. पंचांनी अचानक मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पंड्याची बॅट तपासली. जेव्हा हार्दिक पांड्या फलंदाजीसाठी मैदानात उतरला, तेव्हा पंचांनी त्याच्या बॅटची रुंदी गेजच्या मदतीनं तपासून पाहिली. IPLच्या नियमानुसार बॅटची रुंदी ही 4.25 इंच किंवा 10.8 सेंटीमीटरपेक्षा जास्त असू शकत नाही आणि तपासांती हार्दिक पंड्याची बॅट ही नियमानुसार योग्य असल्याचे स्पष्ट झाले. पण याआधी IPLमध्ये शिमरॉन हेटमायर आणि फिलिप सॉल्ट यांच्या बॅटची तपासणी करण्यात आली होती. याचा मुख्य उद्देश म्हणजे खेळाच्या नियमाची अंमलबजावणी करणे आणि सुनिश्चित करणे की फलंदाज अतिरिक्त फायदा तर घेत नाहीत ना. यंदा IPL 2025मध्ये बरेच हाय स्कोरिंग सामने होत असल्याने पंचांकडून बॅटच्या परिणामावर अधिक लक्ष दिले जात आहे. तर क्रिकेटच्या या नियमाचे पालन खेळाची शुद्धता आणि स्पर्धात्मकता कायम ठेवण्यासाठी महत्त्वाचं ठरत आहे.